यायचं असेल आढळरावांच्या विरोधामध्ये तर किमान किमान अडीच तीन लाखाचं तरी लीड पाहिजे, तरच उभं राहायला अर्थ आहे. म्हणून त्यांनी सर्वे केला. तर पहिल्या सर्वेमध्ये त्यांना लक्षात आलं की बाबा खासदारांच्या विरोधात उभं राहिलो तर जेमतेम सत्तर पंच्याहत्तर हजाराच्या लीडनं निवडून येऊ. म्हणून त्यांनी मतदारसंघामध्ये माझ्या दौरे चालू केले. मग junnar ला दौरा, शिरूरला दौरा, शिक्रापूरला दौरा, मंचरला दौरा, सगळं केलं. आणि पंधरा दिवसांनी परत सर्वे केला आणि सर्वेमध्ये रिपोर्ट आला की आता ते चाळीस हजारांनी निवडून येतील. त्यांना काय वाटलं कळत नाही. पुन्हा तिसऱ्यांदा सर्वे केला आणि लक्षात आलं की दोन तीन हजारांनी ते निवडून येतील किंवा पडतील पण. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी माढा घातला. आता लोक म्हणतात की मी माझा हा खूप उद्धटपणा आहे, मी त्यांना चॅलेंज देतो. मी कशाला चॅलेंज देऊ? त्यावेळेला मला पत्रकार विचारायचे किंवा तुम्ही शरद पवारांच्या विरोधात उभे राहणार का? म्हटलं मी नाही राहणार बाबा, शरद पवार माझ्या विरोधात उभे राहणार आहे, मतदारसंघ माझा आहे. हा काय माझा अहंकार नव्हता. ज्या वेळेला उद्धव साहेबांचा दौरा होता, त्यांची सभा होती शिक्रापूरला, साहेबांना मी बोललो, साहेब मला तुम्ही चॅलेंज द्या, मला मी भीत नाही कुणाला, अगदी ओबामा आला तरी मी उभा राहील. आणि हे वाक्य त्यावेळेला सगळ्या महाराष्ट्रात झालं. त्याच्यानंतर कोणाला द्यायचं तिकीट? पवार साहेब गेल्यानंतर तिकीट द्यायला कोणी घ्यायला नाही म्हणे. आमच्या तालुक्याचे आमदार छातीत काहीतरी बसून घेतलं त्यांनी, नाही म्हणाले मला नाही उभं राहायचं. मग भले भले म्हणाले नाही उभं राहायचं. मग शेवटी कसं तरी vilas lande ला तयार केलं आणि तो बिचारा एक लाख अठ्याहत्तर हजार चारशे सव्वीस मतांना पडला. विशेष म्हणजे त्याला ज्यावेळेला मी पराभूत केलं, त्याची मिसेस महापौर होती पिंपरी चिंचवडची, त्यांच्या वार्डामधून मला लीड आहे. आणि त्यांच्या सिटिंग आमदार असताना, माझा भोसरीशी काही परिचय नसताना सत्तावीस हजार पाचशे चौतीस मताची आघाडी मला त्या भोसरीमधून मिळाली. हे सगळं शिवसैनिकांमुळे. आज आमच्या बसले आबा लांडगे, सुराज लांडगे वगैरे सगळी मंडळी तिथलीच आहे. ह्या सगळ्या लोकांनी आपला गावाला असून, आपल्या नातेवाईक असून सुद्धा मला मदत केली. त्याच्यानंतर दुसऱ्या निवडणुकीमध्ये त्याच मतदारसंघातून पंच्याऐंशी हजारचा लीड आहे.
हे सगळं करत असताना मी प्रामाणिकपणे माझ्या मतदारसंघाशी प्रामाणिक राहील. काही झालं तर ज्यांनी मला निवडून दिलं, ज्यांनी मला मोठं केलं त्यांच्यासाठी काम करायचं. लोकांनी मला निवडून दिलं मला मोठं होण्यासाठी नव्हे, मला मोठं होण्यापेक्षा मी लोक ज्यांनी मला निवडून दिलं त्यांना मोठं करण्यासाठी मी प्रामाणिकपणे राहिलो पंधरा वर्ष. आज पंधरा वर्षामध्ये एक रुपयाचा कलंक नाही माझ्या नावावर, एक रुपयाचा भ्रष्टाचार माझ्यावर नाही. आज मतदारसंघ जर बघायला गेलं तर शिरूर असेल किंवा पूर्वीचा खेड असेल, कुठलाही आमदार असो किंवा जिल्हा परिषद सदस्य असो, सगळ्यांचा एकच धंदा असतो, माल छापणे का. मग कोणाचं एम I D C मध्ये धंदे, कोणाचे काय कॉन्ट्रॅक्ट, कोणाचं काय. पंधरा वर्षामध्ये मला ते कधी जमलं नाही. म्हणून लोक म्हणतात की ह्या माणसाकडनं आपल्याला कधी त्रास नाही. इतका मोठा मतदार आज जर बघायला गेलं तर कात्रजचा घाटा ब्राह्मणवाड्यापर्यंत वाड्या वस्त्याने गावांची संख्या धरली तर जवळजवळ साडेचार हजार आहे. इतक्या मोठ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गृहमंत्री तुमचे, मुख्यमंत्री तुमचे, उपमुख्यमंत्री तुमचे, विधानसभा अध्यक्ष तुमचे, आणि एकट्या खासदारामुळे विमानतळ तिकडे जातो याचा अर्थ तुम्ही बांगड्या भरल्या. काहीतरी खोटं सांगायचं. सरकारनं आरटीआयच्या अधिकाराखाली पत्र दिलं आहे की ह्या विमानतळ खेड तालुक्यामध्ये डोंगर दऱ्या आणि नदी असल्यामुळे विमानतळ होऊ शकत नाही असं सरकारचं लेखी पत्र आहे. पण हे डोक्यावर पडलेले सगळे राष्ट्रवादी, त्यांच्या लक्षातच येत नाही. ह्यांच्यामुळे एअरपोर्ट गेलं, ह्यांच्यामुळे एअरपोर्ट गेलं, बोंबलत सुटतात नुसते, काय समजत नाही दुसरं. अनेक महत्वाचे प्रकल्प मी करत आलो आहे. आता पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प, आता बोर्ड लावले काही इच्छुक उमेदवारांनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठे मोठे फ्लेक्स लावले की रेल्वेचं गाजर दाखवलं पंधरा वर्ष. मी आपल्याला सत्यस्थिती अशी माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना सांगू इच्छितो, रेल्वेचं स्वप्न मी पहिल्यांदा पाहिलं दोन हजार पाच साली. लोकसभेमध्ये आवाज उठवला पहिल्यांदा दोन हजार पाच साली. दोन हजार पाच ते दोन हजार चौदा सतत दहा वर्ष प्रत्येक रेल्वे बजेटवर अर्थसंकल्पावर मी बोललो, प्रत्येक मुख्य पंतप्रधानांशी मी मांडलो, प्रत्येक रेल्वे मंत्र्यावर माझं गाऱ्हाणं मांडलं. दुर्दैवानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स पुणे नाशिक रेल्वेला मिळाला नाही. दोन हजार चौदा पंधरा मध्ये त्यावेळेला भांडलो, सुरेश प्रभूवर टीका केली जरी आपल्या जवळचे मित्र असले तरी, म्हणून त्यांनी दोन हजार सोळाला माझा हा प्रकल्प मंजूर केला.
दोन हजार सोळाला प्रकल्प मंजूर केला. आता इच्छुक उमेदवार बरेच आहेत की रेल्वेचं काय झालं, रेल्वे चालूच नाही झाली, नुसते गाजर दाखवतायत. मुळातच दहा वर्ष त्यांच्या काळामध्ये काही झालं नाही. ह्या सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेली दोन हजार सोळाची रेल्वे त्यांना दोन हजार अठराला ट्रॅकवर धावण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्रातच काय, भारतातला कुठलाही रेल्वे प्रकल्प एवढ्या लवकर झालेला कधी तुम्हाला दिसणार नाही. कोकण रेल्वेचं उदाहरण सांगतो. कोकण रेल्वेचं स्वप्न पाहिलं होतं बॅरिस्टर नाथ पैने, मधु दंडवते, जॉर्ज फर्नांडिस, एकोणीसशे सत्तर साली स्वप्न पाहिलं. मधु दंडवते आणि जॉर्ज फर्नांडिस हे दोघे रेल्वे मंत्री होते. ते दोघेही केंद्रात रेल्वे मंत्री असताना सुद्धा त्यांची हयात गेली आणि सत्तर साली बघितलेलं स्वप्न अठ्ठ्याण्णव साली प्रत्यक्षात आलं, म्हणजे अठ्ठावीस वर्ष लागली. अरे मी तर सांगतो बाबा, मला चार वर्ष द्या, अजून फक्त चार वर्ष द्या. पुण्यावरून निघालेली रेल्वे नाशिकपर्यंत फक्त दोन तासामध्ये नेईल हा पठ्ठ्या, घाबरू नका. हे सगळं प्रत्यक्षात आहे. भारतामध्ये पहिल्यांदा इतकी हायस्पीड रेल्वे होणार आहे, दोनशे वीस किलोमीटर प्रति तास, साडेसात हजार कोटीची गुंतवणूक आहे. दीड हजार कोटी राज्य सरकार, दीड हजार कोटी केंद्र सरकार, उरलेले साडेचार हजार कोटी बाजारातून उभे करायचे. त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करतोय, सरकारचं काम आहे. पण रेल्वे बोर्डाचे चेअरमन आणि रेल्वेचे एमडीला बरोबर घेऊन एसबीआय कॅब बरोबर बैठका लावल्या, त्यांची सुद्धा तयारी करून दाखवली. ही सगळी प्रगती आहे. दुसऱ्या बाजूला नॅशनल हायवेवर टीका होते. नॅशनल हायवेचा प्रकल्प हा कोणी मागितला नव्हता की खेड सिन्नर रस्ता व्हावा म्हणून. मी स्वतः पुढाकार घेतला दोन हजार अकरा दोन हजार बाराला. इतकी चिकाटी होती की दोन हजार बाराच्या दरम्यान बजेटमध्ये कुठले कामं घ्यायची, त्यावेळेला काँग्रेसचा मंत्री होता गडकरीच्या अगोदर, त्या झालं त्याच्या केबिनमध्ये बसलो, म्हटलं ह्या प्रकल्पाला मी पाच वर्ष मागतोय, मला काहीतरी मंजुरी द्या. प्रकल्प मंजूर केले तर आम्ही देणार नाही आता. मी सरळ त्याच्या केबिनमध्ये सोफ्यावर मांडी घालून बसलो, म्हटलं मी उठत नाही. अर्ध्या तासाची हुज्जत घातल्यानंतर वाचवलं, म्हटलं बुलाव मार्शल को बुलाव, किसी को बुलाव, मैं हटता नाही अभी. मग शेवटी त्याने मला प्रॉमिस दिला की म्हणा एक सिन्नरला प्रकल्पाला मंजुरी दिली दोन हजार तेराला. तेराला टेंडर निघालं, चौदाला काम चालू झालं, सोळाला काम पूर्ण होणार होतं. एकशे एकोणचाळीस किलोमीटरच्या रस्त्याचं काम ऐंशी टक्के काम पूर्ण झालं दोन हजार सोळा दोन हजार सतराला.
फक्त पाच ठिकाणी बायपासचं काम बाकी राहील. आता पाच ठिकाणी बायपासचं काम राहिलं, त्याला खासदाराची काय मिस्टेक आहे? कारण लोकांच्या जमिनी मिळत नाहीयेत. म्हणजे खेड असेल, मंचर असेल, नारायणगाव असेल किंवा आळेफाटा असेल, जमिनी आपण भूसंपादन केलंय, पण एखाद्याची खातेदाराची जमीन भूसंपादित केल्यानंतर त्याचे हिस्सेदार तीन आहे, चेक आला एकाच्याच वाट्यावर, तो गेला कोर्टात, पैसे जमा झाले कोर्टात, त्यामुळे जमीन ताब्यात नाही आणि म्हणून ह्या ठिकाणचे बायपासचं काम करता आले नाही. त्याला माझे तीन चार वर्ष गेले सरकारबरोबर भांडून, कोर्टाबरोबर भांडून, हे द्या लवकर करा, ते आता कुठं मिटत आलं. तेवढ्या तो ठेकेदार म्हणाला की नाही, आता आमचे चार वर्षाचं माझं बसून नुकसान झालंय, मला पाचशे कोटी रुपयाची भरपाई द्या. ही सगळी भांडणं करता करता ते काम बंद केलं. मी स्वतः नितीन गडकरीवर कडक भाषेमध्ये लोकसभेमध्ये भाषण केलं आणि त्याचा परिणाम सगळ्या भारतामध्ये झाला की नॅशनल हायवेच्या इतिहासामध्ये की एक सत्तेतला खासदार त्यांच्यावर टीका करतोय आणि त्यांच्या समोर बोलतोय. आणि त्यांना मी सांगितलं मला बाकीचं जाऊ द्या, निदान नारायणगावचा बायपासचं उरलेलं काम आणि खेड घाटाचं उरलेलं काम याच्यासाठी मला नव्वद कोटी रुपये मंजूर करून द्या. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय, हे नव्वद कोटी रुपये मंजूर झाले, टेंडर झाले, टेंडर उघडले, अजून माझ्या हातात जर मिळाले आचारसंहितेच्या अगोदर तर त्याची वर्क ऑर्डर होऊन आचारसंहितेमध्ये सुद्धा काम चालू करता येईल. हे सगळं बारकाईनं बघावं लागतंय आणि हे करण्यासाठी सातत्यानं पंधरा वर्ष आपण काम करतोय. आता खेडचं ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती आहे, खेडमध्ये ट्रॅफिक होते नाही नाही चा, चाकणचं मी नंतर सांगतो तुम्हाला. अगोदर रस्ता जो आहे खेड ते सिन्नर, तर खेडच्या ट्रॅफिकवर तोडगा काढण्यासाठी एक पॅरलल पर्यायी पूल उभा केला आपण. वर्षभरामध्ये पूल उभा केला ते केदारेश्वरचा. बारा कोटी रुपये मी भांडून मंजूर करून आणले केंद्र सरकारचा, आणि त्या पुलावरच्या आता ट्रॅफिक थोडेसा परिणाम झालाय. आता तुम्ही म्हणता चाकणच्या संदर्भातची ट्रॅफिक, नाही नाही चाकणच मेन, हा ते तळेगाव चौक चाकणमध्ये ह्या रस्त्यावर जे काम झालेलं आहे ते दोन हजार दोन साली त्यावेळच्या राष्ट्रवादी काँग्रेस सरकारनं दोनशे एकोणीस रुपये खर्च करून दोनशे एकोणीस कोटी खर्च केले, टोल नाका उभा केला आणि त्यावेळेला जनतेला आणि सरकारला अशा प्रकारे पीडब्ल्यूडीने आश्वासन दिलं की दोन हजार बावीस पर्यंतची ट्रॅफिक हे रस्ते म्हणजे चाकणमध्ये बांधलेले गैर पद्धतीचे दोन बोगदे हे सगळं काय दो बावीस पर्यंत ती ट्रॅफिकचा लोड घेईल अशा प्रकारचं त्यांनी निवेदन दिलं. म्हणजे दोन हजार बावीस पर्यंत काहीच करायची गरज नव्हती असं त्या सरकारनं केलं. त्याच्यावर मी दोन हजार सतरा पासून मागं लागलोय, दोन हजार सतरा नाही दोन हजार तेरा पासून, दोन हजार तेरा चौदाच्या दरम्यान दोन्ही कामं करत होतो. दोन हजार सतराला.
सगळं टेंडर मंजूर करून टेंडर पब्लिश केलं आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सांगितलं मोशीच्या परिसरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं काही ऑब्जेक्शन घेतल्यामुळं वर्षभर ते रखडले, आता ते कुठं प्रोजेक्ट मंजूर झालेलं आहे. चाकणमध्ये जवळजवळ तीन किलोमीटरचा फ्लायओव्हर आहे, मोशीमध्ये सव्वा तीन किलोमीटरचा फ्लायओव्हर आहे. हे सगळं नियोजन करायला खऱ्या अर्थानं ही जी कामं जातीनं ते उभं राहावं लागतं. हे काय नुसतं गप्प बसून किंवा खासदार खासदार म्हणून चालत नाही, तर त्यासाठी मेहनत करावी लागते, ती केलेली आहे. कदाचित त्याला अजून सहा महिन्यानं ते काम झालं तर ते होईल, पण व्हायला पाहिजे होतं. दोन हजार सतराच्या डिसेंबरमध्ये मी टेंडर काढलं होतं. पिंपरी चिंचवडच्या काही लोकांना काही जागा वाचवायच्या होत्या, काही जागा घालवायच्या होत्या. त्या उद्देशानं त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि पूर्ण अलाइनमेंट चेंज करायला लावली मोशी आणि बोराडेवाडी त्या परिसरामध्ये, म्हणून त्याला डिले झालेला आहे. आता ही सगळं जर करायला गेलं तर आहे, सरकारी प्रक्रिया करायला गेलं तर त्याचं तुम्हाला आवर्जून सांगेल, गेल्या दहा वर्षामध्ये ट्रॅफिक त्या पुणा नाशिक रोडवर इतकी वाढलेली आहे. पूर्वी दिवसाला एकवीस हजार वाहनं जायची, आता बहात्तर हजार वाहनं जातात दिवसाला. रस्ता तेवढाच आहे, अतिक्रमण वाढत गेलेलं आहे. ह्या सगळ्या समस्येवर पुन्हा एकदा मी जिल्ह्याचा, तीन जिल्ह्याचा आरटीओ आणि याचा रोड ट्रान्सपोर्टचा मी अध्यक्ष आहे केंद्र सरकारचा, त्याचा सगळं फायदा घेऊन चाकण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्याचं काम मी केलेलं आहे. त्याचं पण आणलेलं आहे की जास्तीत जास्त देणं किंवा ट्रॅफिकचे मॅन पॉवर उभी करणं हे सुद्धा आपण काम त्या माध्यमातून करतो. सांगायचं म्हणजे हे सगळे कामं तुमच्या माहितीसाठी असावी म्हणून सांगतोय. हे सगळे प्रश्न सोडवत असताना मी सातत्यानं लोकांमध्ये आहे. गावातले सुद्धा प्रश्न सोडवायचे असतात. गावागावामध्ये पाण्याची योजना असेल, मंदिर असतील, समाज मंदिर असतील, छोटे मोठे रस्ते असतील, राज्याचे बजेट असेल, जिल्हा परिषदेचं बजेट असेल, ही सगळी कामं गेले पंधरा वर्ष सातत्यानं करतोय म्हणून तीन तीन वेळा निवडून येतोय. ही खऱ्या अर्थानं आपल्याला सांगावं. आज उमेदवार कोण आहे मला त्याची फिकर नाही. ज्या वेळेला कोणीच उभं राहत नव्हतं तर गेल्या दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी ajit pawar मला चॅलेंज केलं. आता ajit pawar असंच काहीतरी भलतं बोलायची सवय आहे, तर त्यांनी सांगितलं, शिरूरमध्ये भाषण केलं, कोणच तयार नसेल तर मी उभा राहतो आणि खासदाराला पाडून दाखवतो, नाहीतर मी पवाराची अवलाद सांगणार नाही. मग पण मी उत्तर दिलं, तू खरंच पवाराची अवलाद असेल तर तुझ्या शब्दावर ठाम राहा, नाहीतर मी पण मराठीची अवलाद सांगणार नाही. आठ दिवसामध्ये ते परत जळगावला गेलं आणि म्हणे मी असं बोललोच नाही.
हे त्यामुळं मला काय फिकर कधी पडत नाही जोपर्यंत जनता माझ्या बरोबर आहे. नातं आहे, प्रेमाचं नातं आहे आणि माझा माझ्या विकास कामावर विश्वास आहे, तोपर्यंत मला कुठल्याही प्रकारची भीती नाही. असे किती आले आणि किती.